पालक साफ करून घेतलं. पालक स्वच्छ धुवून घ्यायचं. पालक 2 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घेतलं.
पाणी मस्त गरम झालेलं आहे, त्याच्यात मी भाजी टाकते शिजवायला. पालक 10 मिनिटं बॉईल करून घ्यायचा. पालक 10 मिनिटं शिजवून घेतलेली आहे. आता थंड पाण्यामध्ये टाकतो. पालक पाण्यामधून काढलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतो. त्याच्यामध्ये मिरच्या 4-5 घेतलेल्या आहेत पालकमध्ये वाटण्यासाठी करून घेतली.
टॅमॅटो, अद्रक, लसूणची पेस्ट करून घेतो.
त्याच्यामध्ये तेल ॲड केला. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात जिरा टाकते थोडासा. कांदा, होईपर्यंत तळून घेते. कांदा ब्राऊन झालेला आहे, त्याच्यात हळद
घरगुती मसाला.
आणि पालक पनीरचा मसाला टाकलेला आहे. आला लसूण आणि टोमॅटोची पेस्ट ॲड केली त्याच्यामध्ये. चांगल्या प्रकारे शिजवून घेणे. तर त्याच्यामध्ये पालकची पेस्ट ॲड करते मी. त्याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि 5 मिनिटं शिजवून घेते. 2 चमचे मीठ टाकते याच्यामध्ये. भाजी शिजलेली, पालक शिजलेली आहे, त्याच्यामध्ये पनीर ॲड करते. आता 15 मिनिटं आपण शिजवून घेऊया. 15 मिनिटं झाली, आपली भाजी मस्त शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आता कामावशी आलेलो आणि कामावशी आलो तर बघतो तर काय तर चंदानी बनवलेली पनीर, पालक पनीर पुरी. तर खाऊन बघतोय कशी झाली. मी तर घरात नव्हतो, त्याहीच बनवली, पूर्ण व्हिडिओ काही शूट केलेली आहे.
मस्त आहे, एक नंबर. बाबू, तुला आवडली का? आवडली का?
आवडले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
एक नंबर, मुलगा शिकला. मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालं आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.